नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग मालिकेमध्ये आता एक नवी एंट्री आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये आता प्रियाच्या नव्या वकिलाची एंट्री होणार आहे. अर्जुनला पत्ता न लागू देता अश्विन हा प्रियाला जामीन मिळवून देणार आहे. ठरलं तर मग मालिकेमध्ये आता अश्विन हा प्रिया म्हणजेच खोटारड्या तन्वीला जेलमधून सोडवण्यासाठी वकील घेऊन येतो. तन्वीच्या बाबतीत नेमका काय घडलं आहे असा प्रश्न ते तिला विचारतात. तेव्हा खोटी तन्वी म्हणजेच प्रिया सांगते की ती विनाकारण या खून प्रकरणामध्ये गोवली गेली आहे. ती फक्त चुकीच्या वेळी चुकीच्या जागी उपस्थित होती. ती वकिलांनाही हे सांगते की खून मधुभाऊंनी नाही तर साक्षी शिकरेनेच केलाय. महिपत तिला धमकावत असल्याने ती एवढं खोटं बोलल्याचं रडगाणं वकील आणि अश्विन समोर गाते. प्रिया जमेल तेवढं इमोशनल ब्लॅकमेल करते. तेव्हा प्रियाचे वकील कोर्टात असा युक्तिवाद करायचं ठरवतात की प्रियाला खोटी साक्ष देण्यासाठी धमकवण्यात आलेलं आहे. तसेच महिपत शिकरे हा गुंड आहे हे अर्जुनने सिद्ध केल्याने ते त्यांच्याच माथ्यावर पडेल असे ते म्हणतात. अश्विन आणि वकील मिळून ठरवतात की आता प्रियाच्या जामिनासाठी प्रयत्न करूया. मात्र अश्विनला माहीत असतं की प्रिया सुटू नये म्हणून अर्जुन काहीही करेल. तेव्हा ते वकील सल्ला देतात की अर्जुनला यातलं काहीही समजू न देता आपण जामिनासाठी प्रयत्न करू. त्यामुळेच आता खोट्या तन्वीला म्हणजेच प्रियाला जामीन मिळणार आणि ती जेलमधून बाहेर येणार असाच ट्विस्ट मालिकेमध्ये पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.